नरदेह मातीला जाणार, मातीला जाणार, नरदेह मातीला जाणार.
अन किती करा संसार, नरदेह मातीला जाणार, मातीला जाणार, नरदेह मातीला जाणार.
मातीला जाणार, नरदेह मातीला जाणार. किती करा संसार, नरदेह मातीला जाणार.
अन मातीला जाणार, नरदेह मातीला जाणार, मातीला जाणार, नरदेह मातीला जाणार.
सोने नाणे पैशाचे गठुडे,
सोने नाणे पैशाचे गठुडे,
सोने नाणे पैशाचे गठुडे,
सोने नाणे पैशाचे गठुडे,
संगे नाही येणार, नरदेह मातीला जाणार. किती करा संसार, नरदेह मातीला जाणार.
अन किती करा संसार, नरदेह मातीला जाणार, मातीला जाणार, नरदेह मातीला जाणार.
सोने नाणे पैशाचे गठुडे संगे नाही येणार. दिसतं ते नासतं आणि जे नासतं ती माया आहे. जे दिसत नाही परंतु नासत नाही ते शाश्वत ब्रह्म आहे, म्हणजे आमचा तुरा आहे. नाम कधी नासत नाही, कधी आटत नाही, कधी मिटत नाही. ते अभंग आहे, त्याचा भंग नाही. अविनाशी आहे, त्याचा नाश नाही. म्हणून कवीनं वर्णन केलेलं आहे, सोने नाणे पैशाचे गठुडे संगे नाही येणार, नरदेह मातीला जाणार. कारण हे दिसतं ते नासतं आणि म्हणून नासणार काय आहे तर ती माया आहे. मायाच्या पाठीमागे जाऊ नका. शाश्वत जे सत्य आहे त्याचा शोध करा. आणि म्हणून ज्याने सत्याचा शोध केला ते पहिली तीराला गेलेले आहे. शाश्वत जे आहे ते पहा. कारण सोनं नाणं हे आपल्या बरोबर येणार नाही, धनसंपत्ती आपल्या बरोबर येणार नाही, पण आपल्या जीवनामध्ये जे ज्ञान प्राप्त केले, जे नाम आहे, ते आपल्या जवळून कोणी घेणार नाही, ते आपल्या बरोबर येत आहे. एक उदाहरण सांगतो, तुमच्या लक्षात येईल. एका गावामध्ये आठवड्याचा बाजार भरला आणि त्या बाजारामध्ये अनेक माल घेऊन एक व्यापारी बसला. मग त्यामध्ये भेंडी असेल, गवार असतील, वांगी असतील, बटाटे. पण एक गिऱ्हाईक गेला आणि त्याने चार बोटामध्ये चार अंगठ्या घातल्या. पहिलं बोट केलं, मला भेंडी कशी किलो? तो व्यापारी म्हणला 40 रुपये. दुसरं केलं, बटाटे कसे किलो? म्हणला 40च. अशी चार बोटं केली पण काहीच घेतलं नाही. पहिलं बोट केलं की तो मोठ्यानं हसायचा, तो व्यापारी त्याच्यापेक्षा मोठ्यानं हसायचा. चारही बोट करून झाली आणि त्या गिरायकाला विचारलं, म्हणला मला काही घ्यायचं नव्हतं पण मी बोट का केली तुला माहित आहे का? म्हणला का? तो म्हणला माझ्या चारही बोटांमध्ये चार अंगठ्या आहेत हे तुला दाखवत होतो. त्यावेळेस त्या व्यापाऱ्याने विचारलं, गिरायकाने विचारलं, मला व्यापारी दादा तुम्ही का हसले? तुम्हाला तर काही द्यायचं नव्हतं. तुम्हाला मलाही तुम्हाला काही द्यायचं नव्हतं, पण माझं बचन सोन्याचं हे तुम्हाला दाखवायचं होतं. मला सांगायचंय काय की माणसाजवळ किती आंबाळा, किती अभिमान, किती मायेचा गर्व असावा. सुंदर कवीने वर्णन केलेलं आहे. आपल्या बरोबर काही येत नाही पण आपण त्याची घमेंड दाखवल्याशिवाय राहत नाही. म्हणून कवी वर्णन करतात, सोने नाणे पैशाचे गठुडे संगे नाही येणार, नरदेह मातीला जाणार. माता पिता बहीण बंधू,
माता पिता बहीण बंधू,
सरमायेचा बाजार, नरदेह मातीला जाणार, मातीला जाणार, नरदेह मातीला जाणार.
आणि किती करा संसार नरदेह मातीला जाणार, मातीला जाणार, नरदेह मातीला जाणार.
महाल माडी रंगीत गाडी,
माल माडी रंगीत माडी,
जागेवरी राहणार, नरदेह मातीला जाणार. किती करा संसार, नरदेह मातीला जाणार.
अन मातीला जाणार, नरदेह मातीला जाणार, मातीला जाणार, नरदेह मातीला जाणार.
किती कमवा संपत्ती, धन, पैसा, संतती ती आपल्या बरोबर कोणी काही येत नाही. सुंदर वर्णन संतांनी केलेलं आहे. माता पिता बहीण बंधू सारा मायेचा बाजार. दशक्रिया झाल्यानंतर आपल्या पाठीमागं कोणी नाव घेत नाही. किती माडी मोठा बंगला असू दे, आपल्याला बाहेरच आंघोळ असते. आणि म्हणून म्हटलेलं आहे, महाल माडी रंगीत गाडी जागेवरी राहणार, नरदेह मातीला जाणार. तुका म्हणे नर जन्म,
तुका म्हणे नर जन्म,
तुका म्हणे नर जन्म,
तुका म्हणे नर जन्म पुन्हा नाही मिळणार, नरदेह मातीला जाणार, मातीला जाणार, नरदेह मातीला जाणार.
किती करा संसार, नरदेह मातीला जाणार. किती करा संसार, नरदेह मातीला जाणार.
अरे किती करा संसार, नरदेह मातीला जाणार, मातीला जाणार, नरदेह मातीला जाणार. सुंदर सांडून मैना गळा, हे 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 राजी, हे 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 राजी, हे.